तसं केलं. आपण जर आपल्या आई वडिलांना त्रास दिला तर उद्या तुमचे लेकरं तुम्हाला त्रास दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही तुमच्या आई वडिलांचा असा अपमान केला, आई वडिलांना घरात नाही ठेवलं, तर तुमचे लेकरं तुम्हाला घरात ठेवणार नाही. सुई मागे दोरा आहे. म्हणून आपण आई वडिलांची सेवा केली पाहिजे, आई वडिलांची पूजा केली पाहिजे. त्यांनी आम्हाला दुनिया दाखवली, लहानाचं मोठं केलं. आणि म्हणून काय केली पाहिजे? जगणे मरणे इच्छा तयाची, काय तुझ्या हाती. जगणे मरणे इच्छा तयाची. प्रत्येकाला आपली जन्मतारीख माहीत आहे. माहीत आहे जन्मतारीख? माय, तुला म्हणालो माय, तुला म्हणालो, तुला कुठली आली बाबा? आमच्या काळात शिकायची सोय नव्हती काय, तेव्हा कोणती आमची माय होती? तेव्हाच्या पहिल्या काळची जन्मतारीख माहीत नव्हती, शिकलेलं कोण नव्हतं. बघा, पहिल्या काळात खायची सोय नव्हती, पण लेकराला कमी नव्हती. झोपायला जागा नव्हती, लेकराला कमी नव्हती. कपडे घाला नव्हते, पण लेकराला एका एका घरी सात आठ, सात आठ, सात आठ लेकरं होती. आता हम दो हमारे दो, आता एकच आता बस. पहिले माणसं सात आठ, 10 10. मला तर वाटते आपली जर सत्ता या देशावर यायची असेल, 20 वर्ष वाट पाहायची. संख्या वाढली पाहिजे. संख्या वाढली तर मतदान वाढेल, मतदान वाढलं तर कोणाची युती करायची अजिबात गरज पडणार. बघा, आमचे मुसलमान बांधव 8 8, 10 10, 12 12 होऊ द्या, संख्या आमच्या एवढी झाली. आम्हाला युती करायची गरज नसेल, मतदान वाढायचं असेल, आपला मुख्यमंत्री पाहिजे असेल तर संख्या वाढली पाहिजे. काही नाही, काही फायदा नाही. खंडीचे पेंडी असून काही फायदा नाही. एकच असावा गंडा की त्याचा त्रिलोकी लागावा झेंडा. आता काय हात पाच जण, एक काय करायला, एक आहे हटला, दुसरं आहे पंक्चर करायला, तिसरं भंगार विकायला, एक झालं चोर, गेलं जेलमध्ये, एक बेपत्ताच आहे. असे काही कामाचे नाही. बाबासाहेब आंबेडकर एकटे जन्मले, या जगामध्ये परिवर्तन केलं. म्हणून.